तुम्हाला आठवतंय का की तुम्ही शेवटचं तुमच्या घरी जेवायला कुणाला बोलवलं होतं? आपल्या सगळ्यांना आठवत असेल की लहानपणी आपण शेतात जाऊन पावट्याचा भात करायचो किंवा शाळेत वडाच्या झाडाखाली बसून सहभोजन करायचो. आत्ताही आपण आपल्या मित्रमैत्रिणींना जेवायला बोलवतो, पण ते हॉटेलमध्ये, घरी नाही. खरं तर घरी जेवायला बोलवण्याची जी प्रथा होती त्या प्रथेमध्ये एकमेकांना एकमेकांशी बोलून एकोपा वाढवणं, ऐक्य वाढवणं आणि त्यातून एकमेकांच्या घरची चव पाहणं हे फार महत्त्वाचं असतं. खरं तर यात बदल असा करायला हवा की आपण आपल्या मित्रमैत्रिणींना घरी बोलवायला हवं, पण जेवण करताना आपल्याला एकत्र मिळून जेवण करता येतंय का, ते जेवण करताना गप्पा मारता येत आहेत का आणि त्या जेवणाचा आस्वादसुद्धा घेता येतोय का. यातून होणारे फायदे अनेक आहेत. खरं तर आपले पैसे वाचतील आणि दुसरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या पोटामध्ये आरोगी आणि निरोगी जेवण आणि पौष्टिक घरचं जेवण जाईल. त्यामुळे हॉटेलमध्ये न भेटता, हॉटेलमध्ये न बोलवता आपण आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना घरीच बोलवून एकमेकांनी एकमेकांसाठी स्वयंपाक करून हा आनंद लुटूया. कारण सहभोजनाचा किंवा शेतामध्ये पावट्याचा भात करण्याचा जो आनंद आहे तो हॉटेलमध्ये जाण्यात बिलकुल नाही. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ही परंपरा पुन्हा आपण रुजवण्याचा प्रयत्न करूया. मग आम्हाला जेवायला घरी कधी बोलवताय? धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.